हरामच्या पैशांवर हरामींचे राज्य. 2026 हे स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळ ठाकरे यांचे जन्मशताब्दी वर्ष म्हणून साजरे होत आहे. स्वर्गीय बाळासाहेब हे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे वडील होते. पैशांच्या जोरावर बाळासाहेब ठाकरे यांना हायजॅक करण्याचा कुटील डाव हिमालयाच्या मदतीने सह्याद्रीच्या अंगणात खेळला जात आहे. उद्धव ठाकरे यांनी मुंबई महापालिकेत सर्वांनाच दसका दम दाखविला आहे. पण आज पैसा हीच गरजेची वस्तू बनविली गेली. त्याच्यासमोर निष्ठा, भरोसा पालापाचोळा होऊन उडाल्या. कर्तबगारी, पुण्याई, अस्मिता तळाला जाऊन विसावल्या. धर्मनिरपेक्ष आणि सहिष्णू महाराष्ट्रातही उत्तर प्रदेश, बिहारसारखी आर्थिक यादवी माजली किंवा माजवली गेली. आता महाराष्ट्रात चर्चा चालू झाली आहे. उत्तर प्रदेश, बिहारचे यादव परवडले, पण महाराष्ट्रातील यादवीने तर महाराष्ट्राला खाईत लोटण्याचे काम चालवले आहे. संतोष देशमुख, वैष्णवी हगवणे, डॉक्टर संपदा मुंडे यांना तरकारीच्या भावात उडविले. मतदारांना यांच्यापेक्षा जास्त पैशांना खरेदी केले जाते. हा सर्व पैशांचा माज दिल्लीतून दाखविला जातो. मुंबईत सर्व काही आलबेल नाही. सत्ताधाऱ्यांनी फक्त खा खा खायचे, ढेकर मात्र दिल्लीवाल्यांनीच द्यायचा. त्यामुळे यांच्या नाकातोंडातून वरून खालून पैसाच पैसा बाहेर पडत आहे. यांचे बापदादा लोकांच्या कापलेल्या करंगळीवर कधीच धार सोडू शकले नाही. हे मात्र मताला 5 ते 10 हजार रुपये देतात. हा मस्तवालपणा आला कुठून? सौदागर दिल्लीत बसून व्यापार करत आहेत. मराठी महाराष्ट्राचा सौदा करत आहेत. महाराष्ट्राने त्यांना 14वे रत्न दाखवायलाच हवे. मराठी माणूस व महाराष्ट्रात नक्कीच ही धमक आहे. पण काही फंटूस लोकांना फेक व फालतू वाटते किंवा स्वप्न वाटतात. त्यांनी आरशात पाहून आपल्या टकलावरील उरलेली केस मोजावी, त्यांना त्यात 14वे रत्न दिसून येईल. या उन्मत्त मोकाट सुटलेल्या सत्ताधाऱ्यांनी हरामाच्या दौलतीवर, लोकांच्याच पैशांवर नंगा नाच चालविला आहे. दादा धर्माधिकारी म्हणतात. अशा व्यवस्थेला वेश्यांचे राज्य म्हणतात. तर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्यापेक्षा वेश्या परवडलेले म्हणतात. परंतु आम्हाला सुद्धा वाटते, हेच तर हरामींचे राज्य होय. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.